नमस्कार, मी किशोरी. मी आज बनवणार आहे मस्त असं kandvni बनवणार आहे. kandvni बनवण्यासाठी मी इथं साहित्य घेतलेले kanda, शेंगदाणे, खोबरं, कढीपत्ता, लसूण. खोबरं आणि शेंगदाणे भाजण्यासाठी इथं कढई चुलीवर ठेवून घेतली या. खोबरं भाजण्यासाठी थोडंसं तेल टाकून घेतलेले आणि खोबरं कांदवण्याला घातलं ना छान चव लागते. खोबरं मस्त असं लाल खरपूस भाजून घेतलेले, जास्त पण करपून द्यायचं नाही कारण कांदवण्याला जास्त भाजलेलं नाही लागत. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. फोडणी बनवण्यासाठी इथं मी लसूण आणि आलं बारीक करून घेणार आहे. आलं थोडं ठेचून घेते म्हणजे लवकर बारीक होईल आणि लसूण पण थोडासा ठेचूनच घेणार आहे. ठेचून नाही घेतला की लगेचच मग पाट्यावरनं वरवट्याने घसरून जातो. आपलं मस्त असं फोडणीचं बारीक झालेले. खोबरं बारीक करून घ्यायचंय. खोबरं बारीक करून घेतलेले. शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. आपलं मस्तपैकी इथं वाटण वाटून झालेले. आता आपण कांदवण्याला फोडणी देणार आहे. मी तेल टाकून घेते भाजीसाठी इथं.
तेल गरम झालेले, मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडलेली आहे. जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान फुललेले. कढीपत्ता आणि कांदा टाकून घेणार आहे. आता कांदा मी 4 मीडियम साईजचे 4 कांदे चिरून घेतलेले. कांदा थोडा जास्तच वापरायचा कारण आपल्याला kandvni बनवायचं आहे, त्याच्यामुळं. गावाकडच्या पद्धतीचं मी आज kandvni बनवते या. तुम्ही पण अशाच पद्धतीचं kandvni बनवून बघा, चवीला किती छान लागते. एका भाकरीऐवजी 2 भाकरी नक्कीच खाचाल आणि तोंडाची चव वाढवणारं पण आहे. आलं आणि लसूण फोडणीला इथं मी टाकून घेते या. तेलात छान तळून घ्यायचं आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं खोबरं टाकून घेते. कांदा छान मऊ होईपर्यंत तळून घ्यायचा मस्त असा, कारण जास्त पण करपून द्यायचा नाही, kandvni बनवायचंय ना आपल्याला, त्याच्यामुळं. मग आपण सुके मसाले टाकून घेणार आहे. हळद थोडीशी, 1.5 चमचा तिखट, 1 चमचा धना पावडर, तरी पावडर थोडीशी, कच्चा मसाला अर्धा चमचा. छान मसाले मिक्स करून घेणार आहे फोडणीमध्ये. फोडणी आपली छान मस्त अशी परतलेली बघा, किती छान तेल सुटलेले, मस्त अशी फोडणी परतलेली आहे. आता पाणी ओतून घेणार आहे. चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचंय. भाजी छान मस्त उकळून घ्यायची आणि थोडीशी आटून पण द्यायची, मगच भाजीला चव लागती मस्त अशी. वाव, मस्त असं आपलं गावरान पद्धतीचं छान तरीदार kandvni इथं तयार झालेले. ताटामध्ये काढून घेते.
मस्त असं आपलं इथं kandvni तयार झालेले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.